खरं सांगायचं ना तर मी फार सॅटिस्फाईड होतो माझ्या करिअरवर. माझा करिअरचा ग्राफ एकदम फार छान पद्धतीने गेलेला होता. पण ते म्हणताना कुठेतरी एक सुप्त इच्छा असते की यार मी काय करतो आहे याच्यात मला सॅटिस्फॅक्शन आहे का. एक लक्षात घ्या, जेव्हा आपण आपल्या कामावर प्रेम करतो आणि प्रेमाने किंवा पॅशनने जेव्हा ते काम करतो तेव्हा सक्सेस येतो. So career wise I was very satisfied, पण कुठेतरी मनाच्या कोपऱ्यात काहीतरी दडलं होतं की यार नाही Sandeep, you have made for something else. So मग चलबिचल करत करत दोन हजार सोळामध्ये we decided that bus it's time, मला रिझाईन करायचं आणि स्वतःचं चालू करायचं. माझी मुलगी सेकंड इयरला होती, मुलगा फर्स्ट इयरला होता आणि हा फार मोठा डिसिजन होता माझ्यासाठी त्यावेळेस राजीनामा द्यायचा आणि स्वतःच्या बिझनेसमध्ये यायचं. हा एका शिक्षकाच्या मुलाला, एका गव्हर्नमेंट ऑफिसरच्या मुलाला आणि ज्याच्या फॅमिलीमध्ये बिझनेसचं काहीही बॅकग्राऊंड नसताना हा निर्णय घेणं फार फार म्हणजे प्रचंड कठीण होतं.